नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, पी एम किसान योजनेची तारीख नेमकी कधी जाहीर होणार याची प्रतीक्षा शेतकऱ्यांना होती, परंतु आता बघा ती प्रतीक्षा संपलेली आहे. कारण हा हप्ता बघा दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. तर बघा, वाराणसी उत्तर प्रदेश या ठिकाणी एक कार्यक्रम होणार आहे आणि त्या कार्यक्रमामध्येच याचं या हप्त्याचं विसाव्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना याची प्रतीक्षा होती की विसावा हप्ता कधी होणार, कारण विसाव्या हप्त्यासाठी एकतर बराच उशीर झालेला होता, कारण हा हप्ता जूनच्या पहिल्या आठवड्यातच येणं अपेक्षित होतं, परंतु काही कारणांमुळे हा हप्ता थोडा लेट झाला. आणि शेवटी या अगोदर पण आपण व्हिडिओ बनवला होता, बरेच यूट्यूबला असे व्हिडिओ आलेले होते, परंतु एक अंदाज त्यांनी वर्तवला होता, आपणही एक अंदाज वर्तवला होता, त्याच्याबद्दल आपली मराठी दरबार या चॅनलकडून आपली दिलगिरी व्यक्त. परंतु या हप्त्याची आता तारीख ठरलेली आहे, कारण दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते या हप्त्याचं वितरण होणार आहे. वाराणसी येथील एका भव्य अशा कार्यक्रमामध्ये या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. त्याच्यामुळे अजूनही ज्यांचं कोणाचं डेबिट क्लिअर नसेल, तसेच ज्यांचं F T O F T ओला मान्यता भेटलेली आहे, एफ टी ओला अप्रुव्हल भेटलेला आहे, अशा प्रत्येक लाभार्थ्याला हे पैसे जमा होणार आहेत. त्याच्यामुळं हे बघा, याच्यामध्ये जवळजवळ नऊ कोटीपेक्षा जास्त बेनिफिशरी याच्यामध्ये, म्हणजे आता पहिल्यापेक्षा जो वीस विसावा एकोणीसवा हप्ता होता त्या हप्त्यामध्ये बरेच लाभार्थींची संख्या वाढलेली आहे. त्याच्यामुळे ह्याच्यावरून एक स्पष्ट होते की ज्यांनी स्वतःहून लाभ सोडलेला होता, चुकून त्या बटनावर क्लिक केलेलं होतं, अशा सुद्धा लोकांचं परत याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. तसेच ज्यांची कोणाची ई के वाय सी राहिलेली होती अशा सुद्धा लाभार्थ्यांना यावेळी वेळ देऊन त्यांचं सुद्धा ज्यांचं पात्र असून सुद्धा जे अपात्र झालेले होते काही टेक्निकल गोष्टीमुळे त्यांचं सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट केलेलं आहे. यामुळे ह्या टेक्निकल बाबीमुळेच या हप्त्याला उशीर झाला होता. त्याच्यामुळे बघा, येत्या दोन ऑगस्ट दोन ऑगस्ट या दिवशी ज्यावेळेस हप्ता वितरित केला जाईल, ज्यांचं डेबिट क्लिअर आहे त्यांना लगेच त्या क्षणी हप्ता यायला सुरुवात होईल आणि ही प्रक्रिया दोन ते तीन दिवसामध्ये पात्र लाभांच्या खात्या पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे पैसे जाण्यास सुरुवात होणार आहे होणार आहे. त्याच्यामुळे बघा, खूप प्रतीक्षेनंतर हा हप्ता आलेला आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. याविषयी अजून काय अपडेट आली तर ते आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. तुर्तास धन्यवाद.